हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी हे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण 10 फेब्रुवारी 2024च्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर फ्रेंड्स, वळत आपल्याच्या पहिल्या प्रश्नाकडे. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, तर प्रश्न आहे, महाराष्ट्राचे राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते कोणाला बांधकाम क्षेत्रातील अतुलनीय योगदानाबद्दल बिझनेस एक्सलन्स अवॉर्डने सन्मानित करण्यात आले? तर उत्तर आहे राजेश गोयल यांना. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, PM Narendra Modi यांच्या हस्ते कुठे नवीन आधुनिक बोईंग इंडिया अभियांत्रिकी व तंत्रज्ञान केंद्र संकुलाचे उद्घाटन करण्यात आले? उत्तर आहे बेंगलोर येथे. पुढचा प्रश्न पाहूया. बेंगलोर येथे स्थापन केलेले बोईंग इंडियाचे अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान केंद्र कोणत्या देशाबाहेरील बोईंगचे सर्वात मोठे केंद्र आहे? तर उत्तर आहे अमेरिका. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यात कोठे पहिले पॉक्सो न्यायालय होणार आहे? तर उत्तर आहे पुणे येथे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणत्या राज्यात जगातील सर्वात उंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले? तर उत्तर आहे आंध्र प्रदेश. तर आंध्र प्रदेश राज्यामध्ये जगातील सर्वात उंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, आंध्र प्रदेश राज्यातील विजयवाडा येथे अनावरण करण्यात आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे चौथऱ्यासह उंची किती फूट आहे? तर चौथऱ्यासह उंची ही 206 फूट आहे.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, आंध्र प्रदेशातील विजयवाडा येथे उभारण्यात आलेल्या जगातील सर्वात उंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला काय नाव देण्यात आलेले आहे? तर उत्तर आहे स्टेटस ऑफ सोशल जस्टिस. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 अंतर्गत कोणत्या भाषेला क्लासिकल भाषेचा दर्जा देण्याची घोषणा करण्यात आलेली आहे? उत्तर आहे फारसी. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, 800 वर्षापूर्वीच्या मानवी वस्तीचे अवशेष कोणत्या राज्यात सापडलेले आहे? उत्तर आहे गुजरात राज्यामध्ये. पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न आहे, चांदका दंपारा वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर उत्तर आहे ओडिसा. तर चांदका दमपारा वन्यजीव अभयारण्य ओडिसा राज्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, ग्रीन रूम्स कोणत्या देशाशी संबंधित आहे? तर उत्तर आहे युक्रेन देशाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, शरीराचा कोणता अवयव क्रोहन रोगाने सर्वात जास्त प्रभावित होतो? एक प्रकारचा दाहक आंत्ररोग. तर उत्तर आहे लहान आतडे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, 2024च्या मराठवाडा साहित्य परिषदेचा जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? तर उत्तर आहे रा. र. बोराडे यांना. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, महाराष्ट्र कोणत्या शहरात पहिले पोक्सो न्यायालय सुरू होणार आहे? तर उत्तर आहे पुणे येथे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, Association of State Transport Undertaking या केंद्रीय संस्थेमध्ये कोणता दिवस चालक दिन म्हणून साजरा करण्यात येणारा चालक दिवस म्हणून साजरा करण्यात आला?
तर उत्तर आहे 24 जानेवारी हा दिवस चालक दिन म्हणून साजरा करण्यात आला. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारतात उच्च शिक्षण घेण्याचे प्रमाण सर्वाधिक कोठे आहे? उत्तर आहे चंदीगड येथे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, जीवनधारा 2 या विमा पॉलिसीचा शुभारंभ केला आहे तर LICने. तर LICने जीवनधारा 2 या विमा पॉलिसीचा शुभारंभ केलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, LICने शुभारंभ केलेल्या जीवनधारा 2 पॉलिसीचा लाभ घेण्यासाठी किती वर्षे वयाची अट आहे? तर उत्तर आहे 20 वर्ष. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, बांबू लागवडीसाठी टास्क फोर्स स्थापन करणारे महाराष्ट्र हे देशात कितव्या क्रमांकाचे राज्य आहे? उत्तर आहे प्रथम क्रमांकाचे राज्य आहे. उत्तर आहे पहिल्या. पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न पाहूया. अयोध्या येथे श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठा निमित्ताने किती लाख दिवे लावण्यात आले? तर उत्तर आहे 19 लाख दिवे लावण्यात आले. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.